नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट अपडेट आज घेऊन येतो आहे. वास्तविक ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या एम सी सी थ्रू होणाऱ्या M B B S B D एसच्या पहिला राऊंड संपून बरेच दिवस झालं. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या C E T cell state counselling प्रोसेसचा पहिल्या राऊंडच्या रिपोर्टिंगची डेट संपूनसुद्धा जवळपास दहा दिवस झालं. वास्तविक सेकंड राऊंड जो ऑल इंडियाचा आहे तो झाल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील प्रोसेस कंप्लीट होणार नाही, दुसरा राऊंड होणार नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे M C C M B B S B D एसचा all India कोट्याचा पंधरा टक्के आणि डीम्डचा पहिला राऊंड, दुसरा राऊंड कधी संपेल त्याच्या संदर्भातलं एक री रिवाइज्ड एक अपडेट आलं आहे. वास्तविक पाठीमागे आपल्या सर्वांना माहीत आहे की Mallareddy medical college for woman आणि Mallareddy medical college for general कॅन्डिडेटसाठी तेलंगणा राज्यामध्ये दोन डीम्ड युनिव्हर्सिटी जे काही प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये होते तेच आपल्याला आता डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये कन्वर्ट होताना दोनशे सीट्समधून दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशनसाठी उपलब्ध झालेले आहे. त्याचबरोबर काही उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा गव्हर्नमेंट पाच कॉलेजेस आलेले आहेत आणि इतर सर्व गोष्टी असल्यामुळे एम सी सीने सेकंड राऊंडचं रजिस्ट्रेशनची मर्यादा वाढवलेली आहे, म्हणजे मुदत वाढवलेली आहे. रजिस्ट्रेशन आणि पेमेंट म्हणजे आता फ्रेश रजिस्ट्रेशनसुद्धा तुम्हाला प्रत्येकाला मी पाठीमागे सांगतच आलेलो आहे की प्रत्येक राऊंडमध्ये एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्याच्या डीम्ड युनिव्हर्सिटी असेल किंवा ऑल इंडिया कोट्याच्या एम्स जिपमरच्या सर्व ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के M B B S B D एसच्या जागेसाठी असेल, रजिस्ट्रेशन आपल्याला डिपॉझिट आणि फीज रक्कम भरून रजिस्ट्रेशन प्रत्येक राऊंडमध्ये करता येतं. त्याच पद्धतीनं दुसऱ्या राऊंडमधला सुद्धा रजिस्ट्रेशन करण्याची मुदत आपल्याला सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येते. ज्यांनी आजपर्यंत डीम्डचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही, ज्यांना महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये एम बी बी एस मिळू शकत नाही असं वाटत आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी मुदत सोळा तारखेची दिली आहे. आज चौदा सप्टेंबर आहे, दोन दिवस आणखी आपल्याला मुदत आहे. त्यासाठी जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे की डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी सर्व कॅटेगरीसाठी दोन लाख रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज आहे आणि <clears throat> open आणि ई डब्ल्यू एससाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज आहे. इतर सर्व कॅटेगरीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज आहे. असं साडेपाच अकरा किंवा दोन लाख पाच हजार भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची मुदत, जे पेमेंट करण्याची जे डेट आहे ती आपल्याला सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी तीन वाजेपर्यंत करता येऊ शकणार आहे. चॉईस फिलिंगसाठी सुद्धा मुदत आपल्याला सोळा सप्टेंबरच्या संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत होईल आणि याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट मात्र एकोणीस सप्टेंबरला येईल. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला रिझल्ट येईल आणि वीस ते सत्तावीस जवळपास आठ दिवस आपल्याला रिपोर्टिंगसाठी मिळणार आहेत. याचबरोबर मी दुसऱ्या राऊंडचं पण शेड्यूल आपल्यासमोर, तिसऱ्या राऊंडचं पण शेड्यूल यानंतर देतो. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्याला टेंटेटिव्ह मॅट्रिक्स येईल, सीट मॅट्रिक्स येईल ऑल इंडियाचं. त्यानंतर तीन ऑक्टोबरपासून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ते आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दुपारी दोन वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करून पेमेंटसाठी त्याच दिवशी तीन वाजेपर्यंत आपल्याला करता येणार आहे. चॉईस फिलिंग आपल्याला पाच ऑक्टोबरपासून ते आठ ऑक्टोबरपर्यंत करता येणार आहे आणि रिझल्ट त्याचा अकरा ऑक्टोबरला लागेल आणि रिपोर्टिंगची तारीख आपल्याला बारा ते अठरा ऑक्टोबरच्या दिवसापर्यंत लागणार आहे. म्हणजे सेकंड आणि थर्ड राऊंडचं जे शेड्यूल आहे त्यामध्ये बदल झालेला आहे, पाठीमागच्यापेक्षा चेंज झालेला आहे. त्यामुळं आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हे अपडेट देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्वांना हे एम सी सीचं शेड्यूल म्हणजे सर्वात महत्त्वाचा टॉपिक सोळा तारखेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे दुपारी बारा वाजेपर्यंत आणि दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्याला पेमेंटसुद्धा भरता येणार आहे. चॉईस फिलिंग पण त्याच वेळेस करता येईल आणि संध्याकाळी सोळा ऑक्टोबर सोळा सप्टेंबरच्या दोन संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसुद्धा करता येणार आहे. एवढंच या निमित्तानं अपडेट सांगण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.